संग्राम जाधव म्हणतात आम्हाला. कोण? सरपंच संग्राम जाधव. आमच्या समोर उभं राहण्याची सुद्धा तुमची लायकी नाही आणि तुम्ही आम्हाला शिकवताय की सरपंचानी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. अरे असंच नाही बसलो आम्ही या खुर्चीवरती. या सरपंचाच्या खुर्चीवर बसण्यासाठी पंधरा लाख रुपये मोजलेत आम्ही. किती? पंधरा लाख. प्रत्येकाच्या घशात पैसे ओतलो आहे आम्ही आणि प्रत्येकाचं तोंड बंद करून या सरपंचाच्या खुर्चीवर बसलोय आम्ही. आणि या सरपंचाच्या खुर्चीवर बसून जर गावचा कारभार आम्ही करताना तुमची जर जळत असेल ना, जळू द्या की. हा, अरे कुस्तीच्या मैदानात उतरताना फक्त चड्डी लावून उतरताना मजा नाही, त्यासाठी मनगटात जोर असायला लागतं. काय? मनगटात जोर असायला लागतं. आणि पुन्हा या सरपंच संग्राम जाधवच्या वाट्याला जर जाण्याचा प्रयत्न केलात ना, तर हा संग्राम जाधव तुम्हाला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.